Hello, hi. माझ्या ब्लॉगची सुरुवात अशी गाडीवर झालेली आहे आणि अशा खड्ड्यांमधून झालेली आहे, पण ठीक आहे, हरकत नाही. तर आज माझ्या ब्लॉगमध्ये अमृता आलेली आहे. काल खरं तर अमृता माझ्याकडे आली होती, आम्ही मस्तपैकी नाईट आउट केलं आणि आता आम्हाला भूक लागली आहे, त्यामुळे आम्ही खायला बाहेर पडलोय. पण आता काय खावं असा विचार मनात आला, तेव्हा एक प्लॅन आला डोक्यामध्ये की घोडबंदर साईडला म्हणजे आनंदनगर, ओवळा नाका, नंतर अजून काय इथे कासारवडवली ह्या बाजूला काय छान खाण्याच्या गोष्टी मिळू शकतात, तर ते आपण एक्सप्लोअर करूयात आणि त्याला रेटिंग करूयात.
कासारवडवली.
म्हणजे आम्हाला काय आवडतं आहे, त्यातलं कुठली छान टेस्ट येते, कुणाची सो सो टेस्ट येते, हे आपण एक्सप्लोअर करूयात. म्हणून आम्ही आता निघालोय. इथल्याच एरियात आहोत म्हणून हेल्मेट घातलेलं नाहीये, त्यामुळे प्लीज हां म्हणजे माझ्याकडे हां.
हो हो हो, कमेंट करू नका हेल्मेट का नाही घातलं ते.
<laughs> सो आता आम्ही चाललो आहोत, बघतो आम्हाला जो कुठला पहिला Food स्टॉल मिळेल तिथे आम्ही खायचं ट्राय करतो. चलो.
हो, स्टॉल दिसले मला.
तर इथे आहे विहंग व्हॅली आणि विहंग व्हॅलीच्या बॅक साईडला हे असं सर्कल आहे आणि ह्या सर्कलच्या समोर हे TMCचं ह्याच्या मागे ग्राउंड आहे. तर त्या TMCच्या ग्राउंडच्या इथेच ही इथे अशा खाण्याच्या गाड्या आहेत. त्यातली ही जी सेकंडवाली गाडी आहे तिथे आम्ही आज पाणीपुरी आणि काय काय रगडा वगैरे असं ट्राय करूयात. चला. पुरी एक दे ना, आणि पाणीपुरी नंतर ती तडकावाली द्या.
पाणीपुरी. मला एक पाणीपुरी, मला पाणीपुरी पाहिजे.
रगडा पॅटीस, हा रगडापुरी नाही, सॉरी, रगडा पॅटीस तडकावाला.
हे काय अजून रेडी झालेलं नाहीये, खूप वेळ लागणार आहे बोलले. आणि बिचारी कधीपासून कटोरी घेऊन बसली, कधी मिळतंय कधी मिळतंय.
आज ही नहीं, आज खिलाता हूँ, आज ही खिलाता हूँ.
हा
आजी गेला तर.
हा, आजच हो, लवकर. तू काय मागवलंय? रगडापुरी ना?
हा नाही, रगडा पॅटीस मागवलाय. याचं कारण असं की मुंबईमध्ये रगडा पुरी म्हटल्यानंतर मसाला पुरी कशी येते, शेवट देतात तशी देतात, आणि पुण्यामध्ये रगडापुरी म्हटल्यानंतर रगडा असतो आणि त्यात खूप साऱ्या पुऱ्या चुऱ्या करून टाकलेलं असतं, त्याला रगडापुरी म्हणतात.
हा हा हा.
पण मी इथे एकदा मागवले आणि मी फसले होते की रगडापुरी म्हटलं तर त्यांनी ती मसालापुरी दिली.
अच्छा, म्हणजे मुंबईची वेगळी, ठाण्याची वेगळी आणि पुण्याची वेगळी.
मुंबईत सगळीकडेच तशी देतात.
नाही, आमच्या मुंबईत म्हणजे आमची जी प्रॉपर मुंबई आहे, ओके, दादर, भायखळा, CSMT, तिकडे पुरी असते आणि हा जो रगडा असतो तो त्याच्यात असतो.
दादर
चुरा बिरा काय नाही करत आमच्या.
म्हणजे तुम्ही तेच मसाला पुरीवाला खातात ना, पुरी त्याच्यामध्ये तो रगडा आणि खाता.
त्याला तुम्ही मसाला पुरी म्हणतात.
हा,
अरे यार, कधी सुधारणार तुम्ही पुण्याची लोक माहित नाही यार.
तर बघ माझं पुण्याचं फॅन फॉलोइंग आहे, सो त्यांना वाईट वाटेल.
सरळ राहा ना जरा, तुम्ही कधीतरी सरळ राहा ना.
बराबर है.
पुणेकर जरा.
एक्सक्यूज मी.
मी थोडीच पुणेकर आहे, पण प्रॉपर मुंबईकर.
नाही, पुणेकरच आहे, MH 12च आहे. या आता आम्ही हे आलेलं आहे आमचे रगडा पॅटीस, ते आता मी ट्राय करतो. नाही नाही,
थोडं जरा
गरम आहे मला पण.
भूक लागली यार मला, बघूनच भूक लागली.
आणि ही स्पेशल तडकावाली रगडा पॅटीस आहे. मिक्स करायला मस्त लागतं, भारी आहे. नाही नाही, नॉर्मल.
आमच्या मुंबईच्या पाणीपुरीमध्ये ना कांदा नसतो.
आता मी पाणीपुरी घेतली आहे, मी ट्राय करते.
कशी आहे? कांदा का टाकतात?
टेस्ट हा
आमच्या इथे नसतं.
मस्त. ती टेस्ट खूप चांगली आहे, म्हणजे संपल्यानंतर जिभेवर लेंगात आहे.
मी एक खाल्ली ना, मग तू कट कर.
ठीक आहे, नंतर बोल.
आता मी काय कांदा नाही टाकला, पण चांगला.
मस्तपैकी आम्ही पाणीपुरी आणि रगडा पॅटीस खाल्लाय, खूप छान होतं.
मी नेहमीच खाते इथे, त्यामुळे मला ही तशी टेस्ट आवडते. आता आम्ही निघालेलो आहोत ओवळा नाकाला. ओवळा नाकाला फेमस भाईचा वडापाव असं फेमस आहे, कारण आम्ही शूटिंग असताना नेहमी आम्ही तिथूनच वडापाव मागवायचो आणि कमाल असतो तो.
वडापाव.
सो आता आपण तिथे जाऊया. मी पुणेकर आहोत, म्हणजे आता मी ठाणेकर पण म्हणते, पण पुण्याची सवय आहे स्कार्फ बांधायची, त्यामुळे स्कार्फ ॲज युजल बांधलेला आहे.
उद्या पावसाळा चालू झाला तरी तुम्ही स्कार्फच लावा.
हो, मी स्कार्फ बांधते आणि त्याच्यावरती रेनकोट घालून रेनकोटची टोपी घालते.
Very good.
<laughs> Scarf हा मेंडेटरी आहे.
सलाम तुमच्या ह्या कार्याला.
आता आम्ही ओवळा नाक्याला आलेलो आहोत आणि ओवळा नाक्याच्या इथे सर्व्हिस रोडलाच भाईचा वडापाव आहे. तो इथे आता तुम्हाला लेफ्ट साईडला दिसेलच. येस, हा आहे भाईचा वडापाव. चला आपण आता वडापाव खाऊ. दोन वडापाव इथेच खायला द्या. मिरची नाही आहे? अच्छा, हे दे. चल, आपल्या गाडीच्या इथे जायचं का? आवाज हा नाका आहे आणि मेन चौक आहे ओवळा नाक्याचा आणि ओवळा नाक्याच्या बरोबर इथे समोर भाईचा वडापाव आहे, खूप खूप फेमस. हा माझा अवतार जरा बघू नका
हो,
स्टार वगैरे. हा, तर इथला सर्वात महत्वाचं म्हणजे वडापाव येतो आणि असं मिरची नाही ठेच्यासारखे येतो, ओबडधोबड अशी मिरची येते, ती या पावाला लावायची आणि खायचा.
ठेचा खायचं.
आपण ट्राय करूया. गरम आहे खूप.
खूप लांबून लांबून लोक आहेत.
जसं जसं खायला सुरुवात केली त्याच्यानंतर असं लक्षात आलंय की आधीचा जी टेस्ट होती, आम्ही जेव्हा वडापाव खायचो ती जरा जास्त चांगली होती. हे ना आता जरा फिकं फिकं लागतंय, जरा मीठ कमी वाटतंय किंवा ती आधीची क्वालिटी नाही वाटत आहे मला, त्यामुळे थोडंसं मला कमी वाटतं. आता आम्ही आलेलो आहोत आनंदनगरच्या इथे DIYच्या समोर आम्ही थांबलो. इथे भरपूर मोठी खाऊ गल्ली आहे, तर आता बघूयात काय खाता येईल तिथे. चला.
आता आलेलो आहोत आम्ही मोमोज खायला.
हे आयफोन वाले पण इथेच येतात मोमोज खायला. आयफोन 17 ना, आयफोन 17 ऑरेंज वाले पण इथेच मोमोज येतात खायला.
आयफोन 16 वाले सुद्धा इथेच येतात मोमोज खायला.
हा,
तर आता आम्ही मोमोज ऑर्डर करतो की काय खायचं.
आणि आम्ही अँड्रॉइड वाले पण इथेच येतो खायला.
ऑर्डर दे, काय खायचं ते.
मी नाही कधी ऑर्डर देत.
आता फ्राईड मोमोज खातो. चांगलं लागतं. फ्राईड पनीर आहे, चांगलं लागतं.
शेजवान चटणी एवढी चांगली नाही वाटत
मला आवडली शेजवान चटणी, चांगली आहे.
मला, नाही आवडली शेजवान.
मी स्टीम मोमोज पण मागवले आहेत. स्टीम मोमोज 1, 2, 3, 4, 5, 5 आलेले आहेत हाफमध्ये. आणि फ्राईडमध्ये आम्ही मागवले आहेत फुल. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 आले होते. सो चांगलं लागतं. आता हे ट्राय करतो.
ते कसं दिसतं माहितीये?
खूप गरम आहे. उकडीचे मोदक,
कसं दिसतं सांग? नाही, चुकीचं.
करंजी.
जेव्हा हा नाही नाही नाही, जेव्हा एखाद्या प्राण्याला बाळ होतं बघ, जे पहिल्या दुसऱ्या मंथचं असतं ते वाटतंय ना, जे पोटात एवढंच असतं ते.
हा, मला नाही आवडलं स्टीम मोमोज, नाही आवडलं. आता आम्ही छानपैकी मोमोज खाल्लेत. ठीक ठीक होते मोमोज. फ्राईड मोमोज चांगले होते. स्टीम मोमोज मला पर्सनली नाही आवडले आणि अमृताला शेजवान चटणी नाही आवडली. पण आता मग हा, आणि आता आम्ही चहा प्यायचा असं आमचं इच्छा झाली आहे, तर आम्ही चहावाला शोधतोय, पण इथे एकही चहाची टपरी नाही आहे.
नाही, मला दोन्ही नाही आवडले.
छान थंडी आहे, त्यामुळे गुलाबी थंडी आहे, त्यामुळे चहा प्यायची इच्छा झाली आहे. शोधतोय, बघू. तिथे एक आहे दिसतंय. आणि मी जिथे गाडी पार्क केली आहे तर तिथे मला एक मसाला दूध सुद्धा दिसलंय, तर तेही ट्राय करू आम्ही.
तिथे आहे,
सगळं एकावर एक आमचं चाललंय, तर तेही ट्राय करू.
तिथे चहावाला आहे, पण मला डाऊट तो शिळा असेल का
नाही नाही, चल ना, ते घरगुती जेवणाचं केंद्र आहे ना, तिथे असावा आता.
नाही. जेवण जेवण आहे, चहा नाही.
चला चहा पितो.
जेवण आणि चहामध्ये फरक आहे. भले आपण चहा म्हणून जेवण म्हणून करतो.
बघ, इथे ना मसाला दूध आहे, आता आम्ही ते ट्राय करतो. ओ वा, मला ना उज्जैनची आठवण आली. उज्जैनला ना असा मिळतं एकदा ना.
ही ते पिणार आहे. हे दादा आहेत आणि त्यांच्याकडून तुम्ही येऊन हा मसाला दूध पिऊ शकता तुम्ही.
गोड करू ना?
मस्त आहे. हा?
गोड करू ना?
मीडियम.
नाही नाही, मीडियम मीडियम. Shweta Ambikar vlogs आहे, त्याच्यामध्ये बघा तुम्ही. येस.
माझं पण नवीनच आहे.
हो, किती दिवस झाले?
चौथा.
अरे बापरे, आत्ताच केलाय.
चौथाच दिवस आहे.
आणि पुरे याच्यामध्ये मांजवाड्यापासून ते इथपर्यंत मी एकटाच आहे.
हा, आणि आता तर थंडी चालू झाली, त्यामुळे छान आहे उलट.
कोणताच शॉप नाही.
All the best, all the best.
घे घे.
तर त्याचा सुगंध पण खूप छान येतोय आणि दिसायला पण छान आहे.
आता वा, मस्त.
खरंच कमाल आहे.
वा. मला फार दूध, गरम दूध नाही आवडत. दूध आवडतं पण गरमवालं नाही आवडत. पण हे मला आवडलं आणि कमी गोड आहे. हा, मस्त. ऐका ना, तुम्ही म्हणालात आता की तुम्ही इथे पहिल्यांदा, म्हणजे या एरियामध्ये पहिल्यांदाच करतायत, तर तुम्हाला हे कसं काय सुचलं?
गावाकडच्या साईड आहे.
<laughs>
गावाकडे भरपूर जातो.
हा, आणि आता मुंबईत थंडी आहे, त्यामुळे हे आता सगळ्यांना जास्त हेल्दी आहे.
जास्त हेल्दी आहे.
ओके.
मी त्याला विचारावं.
हे आहेत ज्यांनी 4 दिवस आधी सुरू केलंय हे. सो कासारवडवलीला DIYच्या बरोबर समोर आहे. आनंद नगरला DIYच्या समोर आहे. 4 दिवस झाले नवीन सुरू केलंय, पण उत्तम टेस्ट आहे, त्यामुळे सगळ्यांनी इथे या. तर आम्ही आत्ताच मसाला दूध प्यायलो. जसं तुम्ही बघितलं की एक गावाकडचा मुलगा आहे, ती गावाकडची थीम डोक्यात घेऊन त्यांनी ही सुरुवात केली आणि ती खरंच खूप छान कल्पना होती आणि दूधही उत्तम होतं. तर आता खऱ्या अर्थाने असे Food ब्लॉग करायला सुरुवात केलेली आहे, प्रयत्न चालू आहे. मला जेवढ्या जेवढ्या गोष्ट जे वाटले स्टॉल्स जिथे जावं ते मी एक्सप्लोअर केलेलं आहे. तुम्हाला म्हणजे मला असं म्हणायचं आहे की मी हे जे काही स्टॉल्स एक्सप्लोअर केले तिथे तुम्ही या आणि ते तुम्हीही टेस्ट करून बघा आणि मला नक्की सांगा ते तुम्हालाही आवडतंय का ते. आणि अजूनही काही ठिकाणचे जे फेमस स्टॉल्स आहेत, जे फेमस खाण्याचे पदार्थ आहेत, ते मला तुम्ही कमेंटमध्ये सांगितले तर मी तिथे नक्की व्हिजिट करेन. मी पण ट्राय करून बघेन की ते मला आवडतंय की नाही. आणि अमृतालाही आवडलं आहे, होप सो. आवडलं ना? आता आम्ही हळूहळू तुमच्यासमोर वेगवेगळे स्टॉल्स, पदार्थ असे घेऊन येऊ. तर हा ब्लॉग आम्ही इथेच थांबवतो. तुम्हाला आमचा ब्लॉग कसा वाटला आहे नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.